मॅक्झिमम कालखंड सिनियर पालकमंत्री हा गणेश नाईक होतो. पंधरा वर्ष पंधरा वर्ष कोणी पालकमंत्री नाही झालेला आणि भविष्यकालामध्ये होईल की नाही मला शंका आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जनता दरबार भरवण्याचा मनोदय आहे का?
हे बघा, पालघर जिल्ह्यामध्ये एक जनता दरबार झाला, नवी मुंबईत काल एक झाला, नवी मुंबईत दोन झाले, ठाणे जे शहरामध्ये एक झाला. आत्ता पुढची तारीख ठाण्याची मी जाहीर केलेली आहे, पालघरची केलेली, नवी मुंबईची केलेली आहे. तर फक्त तुम्हाला मी ती तुम्ही माझा तुमचा व्हॉट्सअप नंबर द्या, त्या तारखा तुम्हाला एकूण एक तालुक्यात मुरबाडला जाईन, शहापूरला जाईन, भिवंडी, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर, तिकडे वसई, विरार, वाडा, मोखाडा, तलासरी, एकूण एक तालुक्यात नाही. मी पालकमंत्री असताना पंधरा या जिल्ह्याचा मॅक्झिमम कालखंड सिनियर पालकमंत्री हा गणेश नाईक होतो. पंधरा वर्ष पंधरा वर्ष कोणी पालकमंत्री नाही झालेला आणि भविष्यकालामध्ये होईल की नाही मला शंका आहे. काय बोलतो मी? आणि शेवटी ज्यांना उभारी घ्यायची असते ती उभारी घेण्यासाठी फक्त परमेश्वराची कृपा असावी लागते आणि सच्छीलता असावी लागते आणि ती सच्छीलता मी विनम्रपणे सांगतो आमच्यामध्ये आहे. आणि हे महायुतीचं सरकार हे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि राहिलेले पूर राहिलेले साधारण म्हणजे अडतीस मंत्री हे ताकदीनं पुढे सरसावतील आणि राज्याची प्रगती करतील असा विश्वास व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.